तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज मला सपोर्ट करा, कारण की माझा जोपर्यंत दवाखाना चालू आहे तोपर्यंत मी तुम्हाला सपोर्ट मागते आणि ह्याच्यावरच यूट्यूबच्या ह्याच्यावरच माझं होईल असं मला वाटते, मी आशा करते अशी, आणि प्लीज सपोर्ट करा फक्त. तर आता आम्ही चाललो आहे दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यात जायच्या अगोदर आमचं उरकलं आहे सगळं. माझे पप्पा उशीर आल्यामुळं त्यांना जेवण करायसाठी उशीर झाला होता, मग ते म्हणले की मी जेवण करतो आणि मग जाऊया आपण दवाखान्यामध्ये.
चपात्या नको, जेवले मी, जेवले मी.
चालू काय?
कारल्याची भाजी केली बघा, कारलं कसलं केलं मी.
भारी झाली का खरकायला?
कारल्याची भाजी चपात्या आणि माहीनं काही गुलाब तयार केले.
गुलाब दाखव माझा गुलाब.
कोणी बनवलंय?
बघू कसं दिसतंय ती.
कशाच बनवलंय? कसं?
कसं करते? फुलाचा आकार द्यायचा आणि फुल असं एक पान काढायचं.
त्याला तसला कागद लागतो माही, एकदम कडक असतो.
गोटी कागद, गोटी कागदाने.
होय, फुलं बनवायचा पेपर तसला है ना.
तिने गोटी कागदाने केलं होतं. आणायचं का?
हां, आणू आपण.
ढिंक चिक चिक.
माई म्हणती मला, होय व माई म्हणती ही कसला ड्रेस घातलाय, मला नाही आवडत, काय भिकाऱ्यावर <laughs> दिसती नुसती, ड्रेस नाही आवडत म्हणती तिला.
भिकारी दिसते लागल.
काढ मग.
आणि काय झालं ह्याला?
म्हणते बेकार.
ती म्हणती पण मला चांगलं वाटतंय की मला
बघा की बाबा, कसलं दिसतंय अगे इथलं.
असू दे की मग आता मला चांगलं वाटतंय, मला ह्या ड्रेसमध्ये बरं वाटतंय जरा. लय टाईट तंग टाईट कपडे घातली की मग मला श्वास पण घ्यायला येत नाही. आता हिला आहे तर 1760 आणि 208 कपडे, आम्हाला कुठं आहेत तेवढी तेव्हा.
कसं गेलंय?
छान केलंय. तुला एका एका सणाला दोन दोन ड्रेस असतात.
कसं आहे? बरंच आहे.
तिला फक्त आता दिवाळीच्या ह्याच्यातच किती ड्रेस, एकच घेतला, एकच फ्रॉक घेतला.
मला चित्र काढायला भारी वाटतं.
माहिती तर फ्रॉक तू घालत पण नाही.
कुठला?
ती नवीनवाला, ती दिवाळीत घेतलेला कलर कलरचा,
कुठला? हां,
तू तर घालतच नाही त्याला.
घालते की.
कवा
आणि ती बीबीने घेतलेला पारव्याचा.
ते घातला होता की.
पारव्याचा कलर आहे त्याचा, त्याला पारव्या म्हणतात. ती ड्रेस घाल की फ्रॉक, त्याची अजून घडी सुद्धा मोडली नाही, हाय असं असेल बॅगेत.
बॅग नाही, पिशवीत आहे.
हा पिशवीत
घालू काय? नको बाबा, फुल व्हायचं चांगलं दिसतंय मला. फुल व्हायचं लय आवडते ती.
मग ती नाही का घालायचं आता?
घालची.
तर बघा इथं भाजी करायला लागले मी. तसली संक्रांतीला भेटते ना ती भाजी, ती भाजी मी आजच करायला लागले, कारण की येता येता भाजी आणली आम्ही गेलेलो तर. आणि माहीच्या पप्पांना ही भाजी तीळ टाकून खायची, त्यांना लय आवडते तीळ टाकून, त्यामुळं मी ही भाजी आता थोडीशी तीळ टाकून करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी ही भाजी बनवताना पण. त्यांना तीळ टाकून खायची होती, ते म्हणले तीळ टाकून लय छान लागते, तशीच बनव कोमा तीळ टाकूनच. म्हणून मी ही भाजी तीळ टाकूनच बनवते आणि पटकन शिजते ही भाजी, तशी काय नाही. निवडली पटकन आणि पटकनच करायला लागले निवडून लगेचच. तुम्हाला दाखवते ही भाजी बघा, तीळ टाकून शिजवायची. शिजताना तीळ टाकले थोडंसं, याला काही नाही लगेच ही होतं ही. ह्याच्यात लई काय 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 सामान टाकतात बरं का, पण ती संक्रांतीलाच टाकतात सामान ह्याच्यात. तर बघू शकताय अशी भाजी तयार झाली. इथं सकाळचं कारलं आहे, एवढं कारलं होतं तरी माहीच्या पप्पा म्हणलं भाजी कर मला, आहे का नाही. त्यांना कारलं आवडतंय आणि भाजी आवडते आणि सगळंच आवडतंय, सगळंच पाहिजे. तर चला मी आता भाजी त्यांना वाढून देते. कशाची भाजी म्हणायची?
करकटी.
भोगीची भाजी, भोगीची. आमच्या इकडं ह्याला काय म्हणतात ते, चाकवताची. आता कुठं कुठं काय काय ह्या भाजीला नाव असेल मला माहीत नाही. आमच्या इकडं चाकवताची भाजी म्हणतात बघा. मला घ्या की ताट, ताट घ्या की मला. भाजी वाढते माझ्या पप्पांना, दाखवते तुम्हाला अशी भाजी. काय नाही, ह्या भाजीला फक्त फोडणी ह्याची दिली आपलं जिरी ही टाकून आणि लसूण आणि हिरवी मिरची टाकून फोडणी दिली. हो, खाऊन बघा आधी. आणि तीळ टाकलं, तीळ टाकून तुम्हाला आवडती तशी तीळ टाकून. मी पण भाजीच खाणार आहे.
हे बघ का असं करायचं, कुल्फीसारखं करायचं.
आणि माहीनं आधीच जेवण करून घेतलेलं आहे. माहीला ही नाही आवडत. माहीनं ह्याच्यातला कुटकुट खाल्ला बघा, ह्यातला सगळा कारल्यामधला सगळा कुटकुट कुटकुट खाऊन टाकला.
एवढं मोठं करायचं का?
एवढं मोठं असतं का फुल?
बरं असू दे, करून दाखव, करून दाखव.
मग आता तेवढंच आहे की, पानच तेवढं आहे. मी माझं ते त्या तेच हिचं चौकोन छोटं कापलं तर म्हणून ते छोटं गुलाब झालं, हे मोठं गुलाब झालं.
ती क्राफ्टचं पेपर आणून ती बघा काय बनवते, फुलं बनवायला लागली या.
काय करते ती आता?
आता काही नाही, ती चार चार कागद उडवणार त्याला एका फुलाला.
हा, चार कागद.
<laughs>
मग काय उपयोग झाला चार कागद म्हणल्यावर?
एका फुलाला चार चार कागद. कशी
एकाच कागदात झालं पाहिजे.
अहो भाजी कशी झाली?
चांगलं झालं.
चांगली झाली. तिखट झाली का लई? नाही ना, मापात आहे का? खाऊ का मग मी?
खावा.
मी गोळ्या खाल्ल्यात अहो आताच.
तू इडी झालेली का?
कशाने?
तुला कळत नाही गोळ्या कधी खायच्या.
चपाती द्या. येडी झाले वय मी. प्लॅस्टिकच्या ताटात माझं ताट ठेवलंय मी. माहीचं पप्पा म्हणतात ए राहू दे, मी घरीच राहतो आता, रिक्षावर जातच नाही. लगेच माही म्हणते चला मग आता मला ही करू लागा.
हो का, हार्टशीट बनलंय.
माही काय करते, तिचा पप्पा घरी असलं ना माही त्यांना सुट्टीच देत नाही, कसलीच कसलीच सुट्टी देत नाही माही,
मम्मी अगं पण हे त्या ह्याला लागलं की माझ्या ग्रीटिंग कार्डला.
कसलीच सुट्टी देत नाही माही पप्पा घरी असलं म्हणजे. सारखं त्या पप्पाला ही कर ती कर ती कर ती कर. मग त्यांना वाटतंय मी रिक्षा चालवायला गेलेलो बरं,
बरं झालं मी ही तरी केलं हार्टशीटचं.
म्हणून माहीत पप्पा घरीच राहत नाही.
बघा म्हणलं का नाही, कशाला तरी उपयोग पडला नाही हे असं झालं.
होय वे, तुम्ही घरी का राहत नाही? माहीच्या भेन भेन आहे ना,
तिचं काय बी आहे का?
मग माही काम लावते म्हणून मग राहा की घरी आता. राहणार का?
डबल ऍक्टिव्ह आहे.
माही पप्पाला घरी ठेवायचं का? घरी ठेवायचं? तू काम लावते म्हणून थांबत नाहीत पप्पा. लावते का काम? हा काम लावते पप्पाला? काम लावते का? तेव्हा नाही म्हणती, मग राहावा घरी. हा राहताय का?
घरी राहून काय करायचं?
तर चला माझं झालंय बघा आता सगळं काम. सगळं काम तसंच 7:30लाच झालेलं आहे माझं. हां सगळं काम माझं 7:30लाच झालेलं आहे. म्हणजे भांडी घासून, इथं भांडी घासून ठेवली आणि सगळं भाजी बिजी डब्यात ओतून हे करून ठेवली. पण बसले होते माहीचं हे फूल बघत. हो का माहीनं असं फूल बनवले.
हां, असं फूल बनवलं आहे माहीनं.
गुलाबी.
आता ही काही दिसायचं नाही नीट.
मागचे काय महिने.
हां, थांब. हां, हो का, असं फूल बनवलं आहे माहीनं गुलाबाचं. कसं वाटतंय सांगा कमेंट करून.
असली वाटते का नकली वाटते?
नकली वाटतंय बघा. आणि ही हो का, ही मोकळ्यात बॅग बनवली कशाला काय की हो का. हो का. ही तिचं ही कलरचं काम चालू होतं त्यामुळं.
दिसतं हे भरचं असली असली वाटते.
किती छान बनवले फुलवर माहीनं गुलाबचं.
फोटो काढ एक.
कमेंट करून सांगा कसं वाटतंय गुलाबाचं फूल.
फोटो.